मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एका झपाटलेल्या बुरुजाची एक सत्य घटना घेऊन इलेलो आसय आणि हो अनुभव आपले सबस्क्रायबर मयुरेश यांनी आपल्याक पाठवलेलो असा. तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा, म्हणजे मी त्यावर अशी व्हिडिओ बनवीन. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या सत्य अनुभवाकडे. नमस्कार, माझं नाव मयुरेश. आज मी तुमका माझ्या काकांनी सांगितलेली एक सत्य घटना सांगणार आसय. साधारण एकोणीसशे ऐंशी सालातली ही गोष्ट आसा. तेव्हा माझे काका इचलकरंजीत रावायचे आणि जेव्हा ह्यो सगळो प्रकार तेंका अनुभवूक गावलो तेव्हा नुकताच थंय buruj उभारणीचं काम सुरू होता आणि तेव्हाच्या काळच्या लोकांची एक चुकीची आणि खूप भयंकर पद्धत होती. ती पद्धत ऐकान तुमचो थरकाप उडाल्याशिवाय रावाचो नाय. एखादा बांधकाम करण्यापूर्वी त्या ठिकाणी एका माणसाक किंवा बाईक जिवंत पुरला जायचा अशी त्या काळची एक पद्धत आणि त्या गावची एक परंपरा होती. ज्यामुळे ह्या buruj बांधकामाचं काम इला तेव्हा गावची लोकं असा माणूस शोधूक लागली. तेव्हा त्यांच्या गावात एक गर्भवती बाई होती, पण तिची मानसिक स्थिती काय बरी नाय, ज्यामुळे तिच्याकडे फारसा कोण लक्ष देत नाही होता. त्यात तिच्या घरच्यांची आर्थिक स्थितीसुद्धा काय बरी नाही होती. त्यामुळे सगळ्या गावकऱ्यांनी त्यांच्या घरच्यांका सांगितल्यानी की buruj बांधूचो असा, त्यामुळे तुमची बाई जर तयार असात तर तुमका आम्ही पैसेसुद्धा देव, असो काहीसो सौदो करून गावकऱ्यांनी त्या गर्भवती बाईक त्या बुरुजाखाली जिवंत पुरल्याने तिच्या सासरच्यांका तर पैसे मिळाले, पण त्या बाईचो आणि तिच्या पोटातल्या बाळाचो जीव मात्र गेलो. आणि त्या बाईक ह्या सगळा फसवणच केलेला होता. तिका तर यातली काडीची सुद्धा कल्पना नाही होती. पण जेव्हा ह्या सगळा घडान गेला तेव्हा मात्र जो काय प्रकार गावकऱ्यांका अनुभव गावलो तो इतको भयंकर होतो की तेचो कोणीच विचार करूक नाय. तर तेव्हा गावकऱ्यांनी तो buruj तर उभारल्यानी, पण त्यानंतर जो कोण व्यक्ती संध्याकाळचो त्या बुरुजाच्या आजूबाजूक फिरका तेका मात्र त्या बुरुजासून बाईच्या ओरडण्याचो आणि बाळाच्या रडण्याचो आवाज ऐकाक येवंक लागलो. पहिल्यांदा लोकांका वाटला की आपल्याक भास होतात की काय, पण हे प्रकार वारंवार घडाक लागले. जो कोण त्या बुरुजासून जाय तेका ह्यो अनुभव अदरून येवंक लागलो. एखादी बाई हाक मारता, एखादा बाळ मोठमोठ्यान रडता असा सतत आवाज येवंक लागले. आनी ह्यो प्रकार जवळ जवळ दोन वर्षां चालूच होतो. सगळे गावकरी चांगलेच घाबरान होते. बरा जी बुरुजाकडची वाट होती ती गावकऱ्यांच्या येण्या जाण्याचीच होती, त्यामुळे तेंका थंयसून जावचा लागायचाच. पण ह्यो सगळो प्रकार घडाक लागल्यामुळे गावकरी घाबराक लागले. आनी ह्या सगळ्या इतक्यावरच थांबाक नाय. खंयची जर गर्भवती बाई त्या मार्गान गेली तर तिका त्या सगळ्याचो खूप त्रास व्हायचो. एक दोन बायांका इतको त्रास जालो की तेंका आपला बाळ सुद्धा गमावचो लागला. इतकी त्या बाईची थंय दहशत होती आणि अजूनही ती तितकीच कायम सुद्धा आसा. तेव्हाच्या काळची लोकां म्हणायची की तो buruj बांधल्यापासून जर एखादी लग्नाची वरात वगैरे थंयसून जायत असत तर ती लग्नाची वरात जशी बुरुजापाशी इली की एकदम शांतपणे तेंका नेवची लागायची. वाजत गाजत ते बुरुजाकडसून कधीच जायत नाही होते. इतको तो buruj त्या काळी झपाटलेलो होतो. पण जशी जशी वर्ष उलटान गेली तसे तसे हे प्रकार हळूहळू कमी होऊक लागले. पण अजूनही तो buruj त्या ठिकाणी असा आणि त्या बुरुजाची गोष्ट सुद्धा त्या गावची लोकं अजूनही लोकांका सांगतात. पण आता मात्र तसे प्रकार काय अनुभव गावत नाही. पण तेव्हाच्या काळी ही घटना खूप प्रसिद्ध होती. त्या बुरुजाक झपाटलेलो buruj असा काहीसा गावकऱ्यांनी नाव दिलेला होता. पण ह्या घटनेक इतको काळ उलटान गेलो, पण तरी देखील अजूनही त्या गावच्या लोकांच्या मनात त्या बुरुजाविषयी आणि त्या गर्भवती बाईच्या भूताविषयी तेवढीच भीती आसा जेवढी तेव्हाच्या काळी होती. तर अशी काहीशी घटना आपले सबस्क्रायबर मयुरेश यांनी पाठवलेली होती. आता ही गोष्ट छोटी आसा म्हणून मी अजून एक तुमकां आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेलो एक सत्य अनुभव सांगतय. भाग्यश्री असा ह्या आपल्या सबस्क्रायबरांचं नाव आसा. नमस्कार, माझ्या लहानपणीची ही एक सत्य घटना आज मी तुमकां सांगणार आसय आनी म्हाका खात्री आसा तुमचे पैकी बऱ्याच लोकांनी अशे कांयशे घटना आपल्या आईवडिलांकडसून किंवा आजी आजोबांकडसून ऐकला असेलच. तर झाला असा होता, आम्ही लहानपणी गावच्या एका घराकडे रवायचो. तर आमचं गावचं मूळ घर होता एकदम वडलोन पारजीत, म्हणजे माझी आजी आजोबा पणजी पंजोबा हे सगळे त्याच घरात लहानाचे मोठे झाले होते. तर ही गोष्ट तेव्हाची असा, जेव्हा आम्ही सगळेजण त्या घरात रवायचो तेव्हा मी आठ वर्षांचो होतोय, त्यामुळे एवढा काय म्हाका आठवत नाही. पण ह्यो प्रकार तेव्हा माझ्या आईन मात्र अनुभवल्या नव्हतो.
ते उन्हाळ्याचे दिवस होते, ज्यामुळे खूप गरम व्हायचा, म्हणून आम्ही घराच्या बाहेर म्हणजे अंगणात झोपायचो. तर एक दिवशी असेच आम्ही रात्रीचे अंगणातच झोपलो होतो. मध्यरात्री आईक अचानक तहान लागली, म्हणून पाणी पिऊसाठी आई आपली घरात गेली. पण जशी ती स्वयंपाकघराच्या दिशेने जाता तेव्हा तिका आमच्या आजीची जी खोली होती त्या खोलीच्या बाहेर स्पष्ट आमची आजी उभी असलेली दिसली आणि ती अक्षरशः त्या खोलीच्या दाराच्या आरपार निघान गेली. आणि तुमका सांगायचंच रावला, तेव्हा आजी ह्या जगात नाही होती. आठ महिन्यांपूर्वीच आजी आमची तेव्हा वारली होती. पण असा आजी एक रातचा असा त्या खोलीच्या बाहेर उभा बघून आईच्या तर पायाखालची जमीनच सराकली. तिने आपल्या हातातला पाण्याचा ग्लासच टाकून दिल्यान आणि ती मोठ्यान ओरडली. आईचो आवाज ऐकान सगळेजण गडबडान जागे झाले आणि पळत पळत घरात इले. आई प्रचंड घाबरली होती, घामान संपूर्ण भिजलेली. मग आई कसाबसा शांत केल्याने सगळ्यांका आपला वाटला की आईक भास वगैरे झालो की काय, कारण नाही म्हटला तरी मध्यरात्रीची वेळ होती आणि यावेळेक माणूस तसा झोपेतच असता, म्हणून आपला वाटलं की का भासच झालो. त्यावेळी एवढं कोणी लक्ष देऊक नाही, पण नंतर नंतर जे काय प्रकार आमच्या घरात घडाक लागले ते तर विचार करण्याच्या पलीकडचे होते. तसं आमचं तर घर म्हणजे एक वाडच होतो, त्याच्यात जवळजवळ सतरा अठरा खोली होते आणि आजीच्याच खोलीच्या बाहेर आईक ती आजी उभी असलेली दिसली. तेव्हापासून आई घाबरायची आणि नंतर नंतर कधी कधी रात्रीचे त्या आजीच्या खोलीसून रडण्याचे आवाजसुद्धा येऊक लागले. म्हणजे आम्ही टी व्ही बघूक एकत्र सगळे बसलो होतो, तेव्हा रात्री टी व्ही जेव्हा आम्ही बंद करून झोपाक जाऊक लागलो तेव्हा आमका आजीच्या खोलीसून रडण्याचे आवाज येत होते. तेव्हा संपूर्ण कुटुंबच हादरून गेलेला. कोणाची दार उघडून आतमध्ये बघूची हिंमतच होत नाही होती. पण नंतर नंतर हे प्रकार असेच चालू राहिले, म्हणून मग आम्ही बाहेर चौकशी केलं की ह्या सगळं अचानक कसं काय घडता. तेव्हा एका पुजाऱ्यान आमकां सांगितल्यान की तिचो आत्मो त्या वाड्यातच रेंगाळता, तिचो अपघाती मृत्यू झालो होतो, ज्यामुळे तिचो जीव अजून ह्या वाड्यातच असा. त्या पुजाऱ्यांनी आमकां सरळ सांगितल्यानी की ती ह्यो वाडो सोडून जावंक शकत नाय, तुमकांच ह्यो वाडो सोडून जावचा लागतला. पण तेव्हा असो एवढो मोठो वाडो सोडून कसा कोण जायत, म्हणून आम्ही खूप काय काय उपाय करून बघितलं. बऱ्याच लोकांकडे याबाबत चौकशी सुद्धा केलं, पण सगळे उपाय करून सुद्धा ती आमची आजी तो वाडो सोडून काय जावंक नाय, ज्यामुळे मग सगळेजण वाड्यात राहाक घाबराक लागले. नंतर नंतर तर असा वाटायचा की आजी त्या खोलीत बसून कोणाशी तरी बोलता. तेव्हा मी लहान होतोय त्यामुळे एवढा काय माका समजत नाही होता, पण तेव्हा मी आजीच्या खोलीकडे जाऊक मात्र घाबरायचंय.
पण असंच चालू राहण्यापेक्षा मग एक एक करून सगळ्यांनी तो वाडो सोडून दिल्याने, कारण असे जर प्रकार घडत असतील तर खंयचो माणूस त्या वाड्यात रवात. म्हणून मग सगळेजण वाड्यासून बाहेर पडाक लागले आणि आपापली घरा बांधून वेगवेगळे रवाक लागले. त्यावेळी सगळेजण आम्ही त्या वाड्यात एकत्र रवायचो तरी जवळजवळ दहा ते पंधरा माणसं त्या वाड्यात होती. पण आता मात्र तो वाडो पूर्णपणे ओसाड पडलेलो असा. आणि त्यामागचा कारण म्हणजे त्या काळात घडलेलो तो सगळो भयंकर प्रकार. तेव्हापासूनच सगळ्यांनी धसको खाल्ल्याने आता आजीची नेमकी काय इच्छा होती, ती अशी कशाक वागत होती, तिने कधी कोणाक त्रास देवक नाय, पण तिथे असल्याची जाणीव मात्र दरवेळेक सगळ्यांका करून देत होती. पण अशा सगळ्या वातावरणात कसा कोण रवाक शकता, म्हणून मग सगळेजण बाहेर पडले. पण ह्यो सगळो प्रकार तेव्हा मात्र खरोखर आम्ही घेतलं होतं. म्हणजे असे काय काय आत्मे एखाद्या गोष्टीत जीव अडकलो की ते थंयच अडकान रावतात. तेंचो कोणाक त्रास दिवचो इरादो नासता, पण तेंच्या असलेल्याची जाणीव जरी झाली तरी आपल्याक मात्र त्या सगळ्याची प्रचंड भीती वाटता. तर अशी काहीशी होती त्या काळात घडलेली आमच्या वाड्यातली सत्य घटना. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असे काहीसे होते आपल्याच काही सबस्क्रायबरांनी पाठवलेले त्यांचे सत्य अनुभव, जे तुमका कसे वाटले त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जर या गोष्टी आवडल्या असतील तर नक्की लाईक करा आणि तुमच्याकडे सुद्धा असले अनुभव असतील तर लवकरात लवकर ते माका पाठवा. चला तर मग लवकरच भेटाया असेच काहीसे भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.